रेस्टॉरंटमध्ये उडपी स्टाईल सांबर तयार करताना त्याची चव, रंग आणि दाटसरपणा येण्यासाठी सिक्रेट असा एक मसाला तयार केला जातो. पारंपरिक पद्धतीनेच पण उडपी स्टाईल आज आपण छान दाटसर असा सांबर करणार आहोत. नेहमी एकाच प्रकारचं सांबर खाऊन कंटाळा आला असेल ना, तर हा उडपी स्टाईल सांबर नक्की करून पहा. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. कुकरमध्ये एक छोटी वाटी तुरीची आणि एक छोटी वाटी मुगाची डाळ समप्रमाणात घेऊन 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन नंतर 1 कप पाणी घालून अर्धा तास भिजवून घेतलेली होती. उडपी सांबारामध्ये फक्त तुरीची डाळच वापरली जाते. तुरीच्या डाळीने पित्त होत असल्या कारणामुळे त्यामध्ये मी मुगाची डाळ घातलेली आहे, परंतु फक्त तुम्हाला तुरीची डाळ वापरायची असेल तर फक्त तूर डाळ वापरली तरीही चालेल. अर्धा तास डाळ भिजल्यानंतर मी त्यातील पाणी अजिबात काढून घेतलेले नाही. आता त्यामध्ये आपण एक एक करून भाज्या घालून घेऊयात. घरातील कोणती एक वाटी निश्चित करून त्याच वाटीने सर्व भाज्यांचं प्रमाण घ्यावं. तर एक छोटी वाटी मोठ्या केलेल्या वांग्याच्या फोडी, त्याच वाटीने एक वाटी लाल भोपळ्याचे मोठे केलेले काप, पाव वाटी ओबडधोबड चिरून घेतलेला कांदा. उडपी सांबारामध्ये मद्रासी कांदे वापरले जातात, परंतु ते नसल्यामुळे मी रेग्युलरच कांदा वापरलेला आहे. एक वाटी मोठे केलेले दुधीचे काप, पाव वाटी गाजराचे तुकडे, एका शेवग्याच्या शेंगाचे तुकडे. उडपी सांबारामध्ये आवर्जून ह्याच भाज्या घातल्या जातात. भाज्यांचं प्रमाण डाळ किती घेतली ना त्यानुसार थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. एक वाटी मोठे केलेले टमॅटोचे काप. सर्व भाज्या घालून झाल्यानंतर आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती आपण कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेऊयात. ज्याप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये उडपी स्टाईल सांबार मिळतो ना, तो बनवण्यासाठी आपण एक स्पेशल असा मसाला करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घालून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा तांदूळ, 1 चमचा चणा डाळ. आता हे सर्व जिन्नस मंद गॅसवरती हलकेसे परतून घेऊयात. तांदूळ आणि चणा डाळ घातल्यामुळे सांबरला खूप छान दाटसरपणा येतो. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने साधारणपणे 1.5 चमचे धने, पोह्याच्या चमच्याने 2 चमचे ओल्या खोबऱ्याचा किस. आता एक मध्यम आकाराचा मोठा चिरून घेतलेला कांदा, अर्धा इंच आलं, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 10 ते 15 कढीपत्त्याची पानं, कलर येण्यासाठी 4 बेडगी मिरचीचे तुकडे. आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर मंद गॅसवरती 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घेऊयात. उडपी स्टाईल सांबरमध्ये डाळींचं प्रमाण हे कमी आणि भाज्यांचं प्रमाण खूप असल्यामुळे ह्या सांबरला खूप छान टेस्ट येते. 2 ते 3 मिनटं सर्व मसाले हलकेसे परतून झाल्यानंतर पाव चमचा मेथी दाणे, पाव चमचा मिरे घालून 1 ते 1.5 मिनटं पुन्हा एकदा परतून घेऊयात. आता ह्या सांबारामध्ये डाळीचं प्रमाण खूप जास्त झालं ना तर हवी तशी सांबारला अजिबात टेस्ट येत नाही. आता त्यामध्ये मी पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे. हिंग शेवटी घालावा, नाहीतर अगोदरच घातला ना हिंग लगेच करपला जातो. तर ह्या ठिकाणी सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण अशा प्रकारे पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर गरजेनुसार पाणी घालून मी उडपी स्टाईल सांबारचा झटपट असा रेस्टॉरंट स्टाईल मसाला करून घेतलेला आहे. बेडगी मिरचीमुळे पहा कलर किती सुंदर असा आलेला आहे ना. कुकरच्या 4 शिट्ट्या काढून कुकर हलकासा थंड झाल्यानंतर पहा अजिबात शेवग्याच्या शेंगांचा गाळ झालेला नाही. ज्यावेळेस कुकरमध्ये भाज्या घालतो ना त्यावेळेस शेवग्याच्या शेंगा अगदी शेवटी टाकाव्यात, अगोदरच टाकल्या ना तर पूर्णपणे ह्या शेंगांचा गाळ होतो. अत्यंत महत्त्वाची अशी ही टीप आहे. आता शिजवलेल्या शेंगा एका वाटीमध्ये या ठिकाणी मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ही शिजवलेली डाळ आहे ना छानपणे मिक्सरच्या साहाय्याने घोटून घेऊयात. पूर्णपणे घोटलेली डाळ आवडत नसेल ना तर हलकीशीच घोटून घेतली तरीही चालेल, परंतु मला अशा प्रकारे छान मऊसर अशी घोटलेली डाळ असेल ना तर ती खूप आवडते, म्हणून मी छान ती घोटून घेतलेली आहे. चला तर लगेच आपण सांबारला फोडणी घालून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 1 पळी तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा राई, साधारणपणे पाव चमचा जिरे, जिरे आणि राई छान फुलल्यानंतर त्यामध्ये 1 छोटा चमचा उडदाची डाळ, पाव चमचा मेथीदाणे टाकून अर्धा मिनटं हे व्यवस्थित परतून घेऊयात. हलकंसं परतून झाल्यानंतर त्यामध्ये 2 आपण बेडगी मिरची टाकून घेऊयात. आता त्यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घालून घेऊयात. कढीपत्ता अवश्य घाला, त्यामुळे सांबार चवीला आणि दिसायला देखील खूप सुंदर असा दिसतो. चुरचुरीत फोडणीमध्ये लगेच घोटलेली डाळ घालून आता कढईवरती झाकण ठेवून मंदच गॅसवरती 2 मिनिटं आपण हे असंच ठेवून घेऊयात.
गॅस बंद न करता 2 मिनटं फोडणीमध्ये डाळ घालून अशा प्रकारे ठेवल्यामुळे सांबरला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. आता झाकण काढून घेऊन आपण तयार केलेले जे सुरुवातीचं वाटण आहे ना ते संपूर्णपणे ह्या डाळीमध्ये घालून घेऊयात. ह्या उडपी स्टाईल सांबरमध्ये कोणतंही आपण लाल तिखट वापरलेलं नाही, कारण की आपण जो मसाला तयार केलेला होता ना त्यामध्ये मिऱ्या आणि मिरची घातल्यामुळे कलर आणि तिखटपणा देखील छानपैकी या वाटणाला येतो. सर्व वाटण घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आता त्यामध्ये साधारणपणे 1.5 ग्लास मी गरम पाणी घालून घेतलेले आहे. आता पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बेडगी मिरचीमुळे कलर पहा किती सुंदर असा सांबरला आलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये 1 छोटा चमचा गुळाचा खडा, 3 ते 4 चमचे चिंचेचा कोळ, पाव चमचा हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले आहे. सांबर हलकासा गोडसर आणि हलकासा आंबटसर असला ना की खूप छान सांबरला टेस्ट येते. आता त्यामध्ये आपण ज्या सुरुवातीला शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा होत्या ना त्या घालून घेतलेल्या आहेत. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता आपण मध्यम आचेवरती 8 ते 10 मिनिटं हा सांबर छानपैकी शिजवून घेऊयात. 8 मिनिटांनंतर पहा छान इथं रेस्टॉरंटमध्ये ज्याप्रमाणे उडपी सांबार मिळतो ना त्याचप्रमाणे घरच्या घरी हा सांबार तयार झालेला आहे. हा सांबार तुम्ही इडली डोसाबरोबर खाऊ शकता, खूप सुंदर असा लागतो. तर तुम्ही देखील हा उडपी सांबार करून पहा आणि कसा झाला मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.